Yashaswi उद्योजकच्या या भागात आपले सहर्ष स्वागत. नवीन विषय, नवीन आशय आणि एक नवीन सक्सेस स्टोरी. सोनलचं पाव पॅटीस. शिक्षण नोकरीच्या निमित्ताने पुण्यातल्या पेठांमध्ये राहणाऱ्या तरुणांना आज नाश्ता काय केला असं विचारलं तर बऱ्याच जणांकडून हमखास हेच उत्तर येतं. लुसलुशीत पावात बटाट्याची खमंग भाजी भरून बेसनमध्ये बुडवून तळलेला हा वडापावचा भाऊ पुण्यातल्या अनेकांचा अगदी लाडका बनला तो सोनल पॅटीसमुळे. शिवाय त्यासोबत कापलेल्या कांद्याच्या चकत्या आणि जोडीला हिरवी मिरची असल्यामुळे खवय्यांची तब्येत एकदम खुश होते.
मी अविनाश रमेश सूर्यवंशी. आपलं हातगाडी जी आहे 1972 पासून चालू झालेली आहे. आई, वडील, काका आणि कामगार आहे. आमच्याकडे 6 माणसं आहेत. प्रत्येकाला प्रत्येकाचं काम नेमून दिलेलं आहे. तळणाऱ्याला तळणाऱ्याचं दिलेलं आहे, भाजी बनवणाऱ्याला भाजी बनवण्याचं दिलेलं आहे आणि जो काउंटरला आहे ते घरगुती आमची माणसं आहेत. सोनल स्नॅक्समध्ये रोजचे कस्टमर 500-600 कस्टमर येत राहतात सकाळपासून संध्याकाळपर्यंत. आणि कस्टमरला पॅटीस आणि वडापाव हे दोन पदार्थ खूप आवडतात आणि कांदा भजी आवडती, पण कांदा भजी रात्री 9:30 वाजता बनवली जाते, कारण त्याचा टायमिंग म्हणजे ही वस्तू संपल्यानंतर ती वस्तू काढू नाही शकत. पॅटीस वडापाव संपले तरच 9:30 नंतर, म्हणजे 9:30ला हा कांदा भजी मेनू असतो, कारण तो जेवणाच्या टायमाला गरम गरम आवडला जातो, म्हणून ही कांदा भजी 9:30लाच काढली जाते. 9:30 ते 10 वाजेपर्यंतच कांदा भजी असते.
पुणेच नाही तर कुठल्याही गावाशहराच्या खाद्यपरंपरेत सहज खपून जाणाऱ्या अशा या पाव पॅटीसचा व्यवसाय अगदी कोणीही सुरू करू शकतं. गरज आहे ती सोनलच्या पावलावर पाऊल टाकून दर्जा आणि चव सांभाळण्याची. अशाच नाविन्यपूर्ण यशोगाथा आपण यशस्वी उद्योजकच्या पुढील भागात पाहूयात.